मित्रांनो, हिवाळा आला की थंडीची झळ शरीराला सतत जाणवत राहते. थंडीमुळे रक्ताचा प्रवाह मंदावतो, पचनशक्ती कमी होते, अंग सुस्त होतं, डोकं जड होतं, शरीर थंड पडतं आणि अशा वेळी आजार पटकन पकडत घेतात. आणि हिवाळ्यात निरोगी राहण्यासाठी मोठमोठ्या गोष्टींची गरज नसते. फक्त दोन गोष्टी नियमित केल्या तर शरीराला इतकी ताकद मिळते की वर्षभर कोणताही आजार लवकर लागत नाही. आणि या दोन गोष्टी अत्यंत सोप्या आहेत, घर बसल्या केल्या जातात, कुणालाही जमतात आणि त्यांचा परिणाम जबरदस्त असतो. नंबर 2 मित्रांनो, जी पहिली गोष्ट म्हणजे सकाळी उठल्या उठल्या कोमट पाणी पिणं. हिवाळ्यात शरीराच्या आत कफ वाढतो, हवेमुळे फुफ्फुस आकसतात, पचन मंदावते, आतड्यात कोंडलेली घाण बाहेर पडत नाही, त्यामुळे अंग जड जड वाटतं. अशा वेळी सकाळच्या कोमट पाण्याचा पहिला घोट म्हणजे शरीराला दिलेली उबदार ताकद असते. कोमट पाणी शरीरातील कफ मऊ करतं, त्याला बाहेर काढतं, आतडं स्वच्छ करतं, रक्ताचा प्रवाह हलका आणि वेगवान करते, शरीरातील थंडी मोडून काढतं आणि दिवसभरासाठी एक हलकी ऊब निर्माण करते. त्यामुळे सकाळचा पहिला कप कोमट पाणी हिवाळ्यात शरीराचं संरक्षण करणार सर्वोत्तम शस्त्र आहे. नंबर 3 मित्रांनो, म्हणजे दोन त्यांच्यासोबत फक्त काही मिनिटे खोल श्वास घेऊन सोडणं म्हणजे फुफ्फुसांना दिलेली ऊब असते. हिवाळ्यात फुफ्फुस सगळ्यात जास्त त्रस्त होतात, थंड हवा आत जाते आणि श्वास जड होतो. पण सकाळी 3 ते 5 मिनिटे खोल श्वास घेऊन हळू सोडलं की फुफ्फुसांच्या आतली थंडी निघून जाते, रक्तात जास्त प्राणवायू जातो, श्वास हलका होतो, छातीत मोकळेपणा येतो आणि सर्दी खोकला होण्याची शक्यता खूप कमी होते. हा छोटासा उपाय शरीराला दिवसभर हवे एवढी ताकद देतो. नंबर 4, दुसरी गोष्ट म्हणजे शरीराला रोज 15 मिनिटांची उष्णता देणं. सूर्याची ऊब असेल तर त्यापेक्षा श्रेष्ठ काहीच नाही. सकाळच्या कोवळ्या उन्हात 15 मिनिटं बसलं की संपूर्ण शरीरात हलकी उष्णता पसरते, हाडांना बळकटी मिळते. थंडीत जे स्नायू आकसतात ते सैल होतात, रक्ताचा प्रवाह वेगाने फिरू लागतो, डोळ्यांना आणि मेंदूला शांतता मिळते, मनातली ढवळाढवळ कमी होते, कफ कमी होतो आणि सर्दी खोकला दूर राहतो. हिवाळ्यातल्या सूर्याचा लाभ म्हणजे नैसर्गिक औषध असतं, जे शरीराला दिवसभर ताज्या ऊर्जेनं भरून टाकतं. नंबर 5 मित्रांनो, सूर्य नसेल तर 15 मिनिटांचा हलका व्यायाम हाच उष्णतेचा सर्वात चांगला मार्ग आहे. 2 मिनिटं हातपाय फिरवणं, काही वेळ जागेवर चालणं, 15 मिनिटं घरभर फिरणं किंवा हलकं धावणं.
कितीही थंडी असली तरी शरीराच्या आत तयार होणारी उष्णता रोगांना थारा देत नाही. कारण हलका व्यायाम रक्तवाहिन्या उघडतो, स्नायूंमधली थंडी वितळतो, छाती आणि पाठ मोकळ्या करतो, पचन सुधारतो आणि शरीराला दिवसभर टिकणारी ऊर्जा देतो. ज्यांना सकाळी वेळ मिळत नाही त्यांनी संध्याकाळीही हाच उपाय केला तरी तेवढेच फायदे मिळतात. कारण थंडीच्या दिवसात शरीराला इंधनाची म्हणजे उष्णतेची गरज जास्त असते. नंबर 6 मित्रांनो, या दोन गोष्टी एक महिनाभर केल्या तर शरीर हलकं वाटू लागतं, अंगातील थकवा कमी होतो, सकाळी जाग आली की शरीर ताजं वाटतं, सर्दी खोकला आपोआप गायब होतो, जेवलं की अडथळा राहत नाही, श्वास मोकळा होतो. थंडीत होणारे डोकेदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी कमी होतात आणि मन शांत आणि स्थिर होतं. कारण हिवाळ्यात सर्वात जास्त गरज असते ती उबदार रक्तप्रवाहाची, स्वच्छ पचनाची आणि मोकळ्या श्वासाची. आणि या तिन्ही गोष्टी फक्त ह्याच दोन उपायांनी सुधारतात. नंबर 7 मित्रांनो, म्हणून भाऊ हिवाळा आला की कुठलीही मोठी तयारी करायची गरज नाही. फक्त सकाळचं कोमट पाणी आणि काही मिनिटांचा खोल श्वास आणि रोज 15 मिनिटांची सूर्याची ऊब किंवा हलका व्यायाम या दोन साध्या गोष्टी तुम्हाला वर्षभर निरोगी, तंदुरुस्त, ऊर्जावान ठेवतात. थंडीचे आजार दूर राहतात, अंग थंड पडत नाही आणि शरीर गरजेपेक्षा जास्त ताकदवान राहतं. ही दोन गोष्टी हिवाळ्यात सुरू ठेवल्या की आरोग्य तुमचं आयुष्यभर तुमच्याजवळ घट्ट उभं राहील मित्रांनो. तर मित्रांनो, असेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब नक्की करा.